नमस्कार, Media Watch आणि महावॉइस न्यूजच्या यूट्यूब चॅनलच्या फेस टू फेस या कार्यक्रमात मी avinash dudhe आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचे आपले पाहुणे आहेत अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे.
मी खरं तर या निवडणुकीकडे असं पाहिल की ही जी निवडणूक होती ही देश पातळीवरच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थाने निवडणूक.
तुमची जातही इनडायरेक्टली काढण्याचा प्रयत्न झाला, यात काही अशा काही आठवणी?
सगळ्या सगळ्या गोष्टीचा वापर केला, पैशाचा वापर जो ज्या पद्धतीनं आहे ते तुम्हाला अन्य माणूस माझ्या पाठीशी असल्यामुळे जे काही नेते असतील ते सुद्धा माझ्या पाठीशी असल्यामुळे.
इतिहास हा जातीचा इतिहास आहे, म्हणजे राखीव मतदारसंघ जरी झाला तरी इथे हिंदू दलितच निवडून आला आहे. एक बा तुमचे राजकीय गुरु म्हणता येईल की तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही राजकीय बाळकडू गिरवलं.
पण वस्तुस्थिती ही आहे की मी जात, धर्म, पंथ या पलीकडे एकदम माझं काम आहे सुरुवातीपासूनच. आणि मी कधी असा भेदभाव करत नाही किंवा कधी असं जात डोक्यात ठेवून किंवा नजरेसमोर ठेवून मी कधीही वागत नाही. परंतु निवडणूक आली की हा प्रचार होतो.
बळवंत भाऊंची मुलाखत पाहायला विसरू नका Media Watch आणि महावॉइसच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.